नमस्कार मंडळी, Jayshri Sangeet Sadhna YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. धन्यवाद.
मार्गशीर्ष पौर्णिमेचा दिवस निघाला, दत्त जन्मला गुरु दत्त जन्मला, दत्त जन्मला गुरु दत्त जन्मला. मार्गशीर्ष पौर्णिमेचा दिवस निघाला, दत्त जन्मला गुरु दत्त जन्मला, दत्त जन्मला गुरु दत्त जन्मला. अनुसया मातेची पुण्याई मोठी, अनुसया मातेची पुण्याई मोठी, तिन्ही देव येऊनी खेळे मांडीवर ती. अनुसयेचे सत्व आले बघाया, अनुसयेचे सत्व आले बघाया. दत्त जन्मला गुरु दत्त जन्मला, दत्त जन्मला गुरु दत्त जन्मला, दत्त जन्मला गुरु दत्त जन्मला. ब्रह्मा विष्णू महेशाचे झाले रूप बाळ, ब्रह्मा विष्णू महेशाचे झाले रूप बाळ. स्वर्गी लोकी जाऊ नारदाने लावली कळ. लक्ष्मी सावित्री बोले पार्वतीला, लक्ष्मी सावित्री बोले पार्वतीला. दत्त जन्मला गुरु दत्त जन्मला, दत्त जन्मला गुरु दत्त जन्मला, दत्त जन्मला गुरु दत्त जन्मला. तीनही देवी आल्या धावून, तीनही देवी आल्या धावून, देवाचे रूप बघून गेल्या घाबरून. द्यावे परतून आमचे आम्हाला, द्यावे परतून आमचे आम्हाला. दत्त जन्मला गुरु दत्त जन्मला, दत्त जन्मला गुरु दत्त जन्मला, दत्त जन्मला गुरु दत्त जन्मला. अनुसया माता हसली गालात, अनुसया माता हसली गालात, ओळखून घ्यावे तुमचे मालक. द्वारकामाई शरण गेली दत्ताला, द्वारकामाई शरण गेली दत्ताला. दत्त जन्मला गुरु दत्त जन्मला, दत्त जन्मला गुरु दत्त जन्मला. मार्गशीर्ष पौर्णिमेचा दिवस निघाला, मार्गशीर्ष पौर्णिमेचा दिवस निघाला. दत्त जन्मला गुरु दत्त जन्मला, दत्त जन्मला गुरु दत्त जन्मला, दत्त जन्मला गुरु दत्त जन्मला.